राज्यात पहिलं पाऊल पत्रकारितेचं जगावेगळं. नमस्कार लाईव्ह.
आम्ही करणार आहोत पत्रकारिता सर्वसामान्यासाठी, प्रत्येकाच्या सन्मानासाठी.
आम्ही तुम्हाला मिळवून देणार आहोत तुमचे हक्क. आमचा लढा असणार आहे तुमच्या प्रत्येक वेदनेसाठी. नमस्कार live.
WhatsApp, Facebook, Twitter, email यांच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे जगाची खबरबात. नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्याजवळ.
गुड मॉर्निंग, मी प्रशांत चलिंद्रवार. आज दिनांक 12 ऑगस्ट 2014. आपण ऐकत आहात नमस्कार लाईव्हचं सकाळचं बातमीपत्र. सुरुवातीला हेडलाईन्स. लोकसभा उपाध्यक्ष पद देखील काँग्रेसच्या हातातून जाण्याची शक्यता. एनडीए देणार अण्णा द्रमुकला पाठिंबा. आमदार पोकर्णा यांच्या लातूर कार्यक्रमावरून गटबाजीचे संकेत. राष्ट्रध्वजाच्या सन्मानासाठी युवक घेणार पुढाकार. जातीय समीकरणात अडकले मुखेडचे नगराध्यक्ष पद. संख्याबळ सेनेचे असूनही पद मात्र भाजपाकडे. नायगाव मतदारसंघात गुरु शिष्यांचा विकास कामातून प्रचाराचा धडाका. आमदार वसंत चव्हाण यांच्या निधीतील बांधकाम रस्त्याचे आज लोकार्पण. आता बातमीपत्र विस्ताराने. केंद्रामध्ये काँग्रेसची वाताहत वाढत असून उपाध्यक्ष पद देखील काँग्रेसच्या हातातून जाण्याची शक्यता आहे. कारण संख्याबळाचा विचार करता राष्ट्रीय लोकशाही आघाडी ही अण्णा द्रमुकला पाठिंबा देण्याचे संकेत आहेत. त्यामुळे लोकसभेच्या उपाध्यक्षपदी अण्णा द्रमुकचा नेता बसतो की काय असे संकेत आहेत. लातूर जिल्ह्यातील रेणापूर तालुक्यातील रेणा सहकारी साखर कारखान्याच्या परिसरात कैलासवासी विलासराव देशमुख यांच्या पूर्णाकृती पुतळ्याचे काल मुख्यमंत्री पृथ्वीराज चव्हाण यांच्या उपस्थितीत अनावरण झाले. या कार्यक्रमाला राज्याचे माजी मुख्यमंत्री तथा खासदार अशोक चव्हाण यांना आमंत्रित करण्यात आले नव्हते. त्यामुळे लातूरकर आणि नांदेडकर वाद अथवा गटबाजी अद्यापही असल्याचे दिसून आले. त्यातच दक्षिणचे आमदार ओमप्रकाश पोकर्णा यांनी या कार्यक्रमाला हजेरी लावल्याने अनेकांच्या भुवया उंचावल्या आहेत. काही दिवसांपूर्वी आमदार पोकर्णा यांच्याऐवजी शहर अध्यक्ष दिलीप कंदकुर्ते यांना उमेदवारी देणार असल्याची जोरदार चर्चा होती. त्यामुळे आमदार पोकर्णा यांनी अशोकरावांना शह देण्यासाठी विद्यमान मुख्यमंत्र्यांशी संपर्क साधला की काय असे वाटू लागले आहे. 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन आपण मोठ्या उत्साहात साजरा करतो. लहान थोरांच्या हातात वेगवेगळ्या आकारांचे तिरंगे शोभून दिसतात, परंतु 15 ऑगस्ट झाल्यानंतर हेच तिरंगे गहाळ होतात. नको त्या ठिकाणी नको त्या अवस्थेत फेकले जातात. त्यामुळे तिरंगाचा एक प्रकारे अपमान होतो. राष्ट्रध्वजाचा सन्मान राखण्यासाठी ते ध्वज जमा करून सुरक्षितपणे एका पेटीत ठेवल्यास एक प्रकारची राष्ट्रनिष्ठा ठरेल. यासाठी युवा प्रतिष्ठान नांदेडतर्फे राष्ट्रध्वज सन्मान उपक्रम राबवण्यात येणार आहे. वेळ झाली आहे छोट्याशा विश्रांतीची. तुम्ही ऐकत राहा नमस्कार लाईव्हचं बातमीपत्र.
आरोग्य, व्यवसाय, शिक्षण व आर्थिक प्रगतीतील अडथळ्यांचे मूळ कारण म्हणजे वास्तुदोष. आमच्याकडे कौटुंबिक अडचणी, व्यवहारातील समस्यांवर खात्रीशीर सल्ला मिळतो. आपल्या राहत्या घराचे वास्तुदोष काढा आणि झपाट्याने प्रगती करा. नवीन बांधकाम वास्तुतज्ञाच्या सल्ल्यानेच करा. आमच्याकडे वास्तुविषयक सल्ला तसेच रत्न व रुद्राक्ष वापराबद्दल खात्रीशीर मार्गदर्शन मिळेल. संपर्क इंजिनियर अनिरुद्ध शिरसाट, 9764022299. शुभेच्छा पाठवा सुंदर बुकेसह. संपूर्ण भारतात आणि 190 देशात कुठेही बुके पाठवण्याची सोय फक्त फ्लॉवर अँड फ्लॉवर्सवर. Bouquet, stage decoration, room decoration आणि कार डेकोरेशनचे सृजनशील नाव flower and flowers, centre point, Shivajinagar, Nanded. संपर्क 7350625656. प्रत्येक समारंभाची रंगत वाढवतात ती फुलं आणि फुलाची रंगत वाढवतात flower and flowers. Wooden, ceramic आणि ग्लास फ्लॉवर पॉटसाठी तसेच स्टेज डेकोरेशन, रूम डेकोरेशन आणि कार डेकोरेशनसाठी संपर्क करा फ्लॉवर अँड फ्लॉवर्स, शिवाजीनगर, नांदेड. संपर्क 7350625656. प्रत्येक कार्यक्रमाची रंगत वाढते आकर्षक स्टेज डेकोरेशननी. घर कार्याला शोभा येते सुशोभित मूर्ती आणि फर्निचर सजावटीने. लग्न उत्सवातील स्टेज डेकोरेशन, शाळेचे प्रोजेक्ट, सजावटी आणि थर्माकोलच्या आकर्षक मूर्तीसाठी संपर्क करा राष्ट्रीय पुरस्कार प्राप्त डेकोरेटर रवींद्र पाठक यांच्याशी. संपर्क 9922909974. घर बांधकाम, हॉटेल, मॉल, महाविद्यालय, बंगलो तसेच रुग्णालय बांधकामासाठी लागणारे vitrified tiles, wall tiles, granite, Kadappa, sanitaries item Tandur मिळण्याचे एकमेव ठिकाण म्हणजे सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल. घराच्या सुशोभीकरणासाठी बाथरूम, टॉयलेट, पार्किंग, किचनवटा आदींची उभारणी मार्बल शिवाय होणार कशी? त्यासाठी संपर्क करा सारडा ग्रेनाइट्स अँड मार्बल, विद्युतनगर, नांदेड, तसेच गुंडेवार पेट्रोल पंपाजवळ, आनंदनगर, नांदेड. संपर्क 9423035035. नांदेडच्या खवय्यांसाठी शुद्ध शाकाहारी आणि रुचकर भोजनाची उत्तम व्यवस्था. स्पेशल थाली दालबाटीसाठी प्रसिद्ध भोजनालय. आमरस, श्रीखंड, गुलाबजामुन, मठ्ठ्याचा आस्वाद घ्यायचा असेल तर अवश्य भेट द्या. खमंग, चटपटीत आणि रुचकर जेवणासाठी सुंदामाता भोजनालयाशिवाय पर्याय नाही. सुंदामाता भोजनालय, जुना मोंढा, नांदेड. विश्रांतीनंतर पुन्हा एकदा आपलं स्वागत. मुखेड नगरपालिकेच्या नगराध्यक्ष पदासाठी 16 ऑगस्ट रोजी निवड होणार आहे. या नगरपालिकेत सेनेचे 9 नगरसेवक आहेत, तर मोनावती आघाडीचे 7 आणि काँग्रेसचा 1 असे एकूण 17 नगरसेवक आहेत. मोनावती आघाडीचे 7 नगरसेवक भाजपात घेऊन गेलेल्या राठोड बंधूंनी आगामी विधानसभेच्या दृष्टिकोनातून राजकीय पत्ते फिरवत नगराध्यक्ष पद आपल्याकडे घेण्याची हालचाली सुरू केल्या आहेत. त्यानुसार काल केलेल्या अर्जानुसार भाजपाच्या नगरसेविका सौ गोडेवाड यांचा एकमेव अर्ज दाखल झाला. त्यामुळे भाजपाचा नगराध्यक्ष पद होणार हे निश्चित.
आगामी विधानसभेच्या तोंडावर लोकप्रतिनिधींनी आपले विकास कामे जनतेसमोर आणण्यासाठी भूमिपूजन आणि लोकार्पण सोहळे घेणे सुरू केले आहे. नायगाव मतदारसंघातील विद्यमान आमदार वसंत चव्हाण आणि त्यांचे पाठशिष्य शिवराज पाटील होटाळकर यांच्या उपस्थितीत उमरी परिसरातील शेळगाव सिंधुहुंडा येथील सीसी रोडचे तसेच सभागृहाच्या बांधकामाचे भूमिपूजन होणार आहे. राष्ट्रवादीमधून काँग्रेसमध्ये बंडखोरी केलेले दोन्ही नेते जनमत मिळवण्यासाठी आता कामाला लागले आहेत. आता बातम्या संक्षिप्त स्वरूपात. कृषी कर्मचाऱ्यांचे आज तहसील समोर धरणे. ज्येष्ठ नागरिक करणार आपल्या हक्कासाठी उद्या आंदोलन. घरफोडी करणाऱ्या दोघांना 2 दिवसाची पोलीस कोठडी. मराठवाड्यामध्ये कोरडा दुष्काळ जाहीर करावा या मागणीसाठी मनसेने केले जलसमाधी आंदोलन. आज असणारी काही वाढदिवस: आमदार रावसाहेब अंतापूरकर, गणेश चौगुले, संजय मोटे पाटील, सोहम रणखांबे, अभिनव गायकवाड, अविनाश भुजबळ, प्रीतमजीत एडके, अमोल फुलारी या सर्वांना नमस्कार लाईव्ह तर्फे वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शेवटी पुन्हा हेडलाईन्स. लोकसभा उपाध्यक्ष पद देखील काँग्रेसच्या हातातून जाण्याची शक्यता. एनडीए देणार अण्णा द्रमुकला पाठिंबा. आमदार पोखरणा यांच्या लातूर कार्यक्रमावरून गटबाजीचे संकेत. राष्ट्रध्वजाच्या सन्मानासाठी युवक घेणार पुढाकार. जातीय समीकरणात अडकले मुखेडचे नगराध्यक्ष पद. संख्याबळ सेनेचे असूनही पद मात्र भाजपाकडे. नायगाव मतदारसंघात गुरु शिष्यांचा विकास कामातून प्रचाराचा धडाका. आमदार वसंत चव्हाण यांच्या निधीतील बांधकाम रस्त्याचे आज लोकार्पण. आणि याचबरोबर नमस्कार लाईव्हचं हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया. नमस्कार.
जग आता जवळ आले. जवळ म्हणजे किती? अगदी तुमच्या मुठ्ठीमध्ये. तुम्हाला माहित नसतं की तुमच्या आजूबाजूला घडते काय, पण मी सुदेशना धुतमल सांगणार आहे तुम्हाला आजूबाजूच्या ताज्या घडामोडी.
आमची पत्रकारिता असणार आहे समाजातील भोंदूगिरी पोखरून काढणारी. मी Bhujang Chavan तुम्हाला सांगणार आहे विकसित डोळसपणा समाजातल्या शेवटच्या टोकापर्यंतचा.
मी प्रशांत चलिंद्रवार तुम्हाला देणार आहे आज, आत्ता आणि ताबडतोब घडलेली प्रत्येक बातमी सखोल विश्लेषणासह.
नमस्कार लाईव्ह, बातमी तुमच्या जवळ.